महाविकास आघाडीत फूट पडणार. महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा राजकीय भूकंप होणार आहे, कारण कोणत्याही क्षणी महाविकास आघाडी तुटणार असल्याची शक्यता आहे. होय, तुम्ही ऐकताय ते खरं आहे. मुंबईत महाविकास आघाडीत फूट पडण्याची शक्यता. मिळालेल्या माहितीनुसार काँग्रेस पक्ष आगामी मुंबई महापालिकेसह राज्यातील इतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका स्वबळावर लढवण्याचा विचार करतायत. खरं सांगायचं झालं तर शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे राज ठाकरेंच्या मनसेसोबत युतीचे संकेत सतत देत आहेत. ठाकरे बंधूंच्या या वाढत्या जवळीकतेनंतर काँग्रेस आता सतर्क झाली आहे. त्यामुळे आता काँग्रेस आगामी बीएमसी निवडणुका स्वबळावर लढवण्याचा विचार करते. अशा स्थितीत महाविकास आघाडी तुटणार असल्याची शक्यता आहे. मुंबई काँग्रेस कदाचित 7 जुलैपर्यंत स्वबळावर लढण्याचा निर्णय घेऊ शकते. तर काँग्रेसच्या या निर्णयावर तुम्ही काय प्रतिक्रिया द्याल हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, राजकीय नेत्यांबाबत सर्व काही जाणून घ्यायचंय तर आमच्या india leader या वेबसाईटला नक्की व्हिजिट करा.